राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आणि राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केलेलं एक विधान सध्या चांगलं चर्चेत आलंय. या विधानामुळे बाबासाहेब पाटलांना विरोधकांसकट मीडियात सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जात आहे. नक्की बाबासाहेब पाटलांच्या कोणत्या विधानावरून वाद सुरू झालाय, बाबासाहेब पाटलांनी पुन्हा त्यांच्या बोलण्यामागचा अर्थ नक्की काय सांगितलाय आणि याआधी बाबासाहेब पाटलांनी शेतकऱ्यांसाठी काय काय केलंय, पाहूयात या व्हिडिओतून. सहकारमंत्री बाबासाहेब पाटील हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि यावेळी the people's cooperative बँकेच्या बेचाळीसाव्या घोडगाव शाखेच्या उद्घाटनावेळी बाबासाहेब पाटील यांची सभा झाली. याच सभेमध्ये बाबासाहेब पाटलांचं एक विधान चांगलाच कळीचा मुद्दा ठरला. बाबासाहेब पाटील या सभेत असं म्हणाले की लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, आम्हाला निवडून यायचंय म्हणून आम्ही तुम्हाला निवडणुकीत काहीही आश्वासन देतो. लोकांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला काय मागायचंय. एखाद्या गावात निवडणुकीत एखादा नेता गेला आणि त्याला लोकांनी सांगितलं की आम्हाला गावामध्ये नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार. काय मागावं हे तुम्ही ठरवायला हवं, त्यामुळे मागणाऱ्यांनी काय मागायचं हे नीट ठरवायचं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचं म्हणून आम्ही आश्वासनं देतो, सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायला पाहिजे असं बाबासाहेब पाटील म्हणाले. बाबासाहेब पाटलांच्या याच विधानानंतर आता नेते मंडळी निवडणुकीमध्ये देत असलेल्या आश्वासनांवर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न उभा राहतोय. बाबासाहेब पाटलांच्या या विधानानंतर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा केली गेली आहे. रविकांत तुपकर असं म्हणालेत की शेतकरी कर्जमाफी मागतोय पण सहकार मंत्री मात्र त्याला कर्जमाफी देण्याऐवजी त्यांना त्यांच्या जखमेवर मीठ चोळतायत. शेतकरी तुमच्याकडे भीक मागत नाही. तर दुसरीकडे रोहित पवारांनी सुद्धा बाबासाहेबांनी केलेल्या या वक्तव्यावर बोलताना रोहित पवारांनी टीका केली आहे. रोहित पवार असं म्हणालेत की मंत्री महोदयांच्या अहमदपूर मतदारसंघात अतिवृष्टीनं मोठं नुकसान झालंय, त्या भागामध्ये मी स्वतः दौरा केलाय. या भयानक संकटातून शेतकऱ्याला वाचवण्यासाठी कर्जमाफीची अपेक्षा तिथल्या शेतकऱ्यांनी केली होती. यात तुम्हाला नाद दिसत असेल तर ते तुमचं दुर्दैव आहे. थोडक्यात बाबासाहेब पाटलांच्या या विधानानंतर त्यांना जमेल तसं विरोधकांनी ट्रोल केलंय. बघा, बाबासाहेब पाटलांनी केलेलं विधान हे अनावधानाने केलेलं आहे, ते चुकीचंच आहे, पण त्यांच्या विधानातून अनेक गैरअर्थ सुद्धा काढले गेलेत, पण तितकंच हे विधान चुकीचं आहे यात काहीच शंका नाहीये. बाबासाहेबांवर विरोधक टीका करायला लागलेत. बाबासाहेबांनी त्यांच्या म्हणण्यामागचा खरा उद्देश सुद्धा नंतर सांगितला. बाबासाहेब पाटलांनी नंतर त्यांची बाजू मांडताना असं ते म्हणालेत की काल जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा या ठिकाणी बँकेच्या उद्घाटनाप्रसंगी गेलो असताना ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था बळकट करण्याच्या दृष्टीनं मी बोललो. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडवायची असेल तर पश्चिम महाराष्ट्रासारखी गोकुळ दूध संघासारखी व्यवस्था करावी लागेल. दहा दिवसांमध्ये पैसे येतात, त्यामुळे शेतकऱ्यांना प्रपंचासाठी पैसे कमी पडत नाहीत. अर्बन बँक असो किंवा पतसंस्था त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या दूध व्यवसायासाठी कर्ज पुरवठा करत असतो. मी देखील शेतकरी आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विधानाबद्दल कोणाच्या भावना या दुखावल्या असतील तर नक्कीच मी दिलगिरी व्यक्त करतोय. जे लोक कर्जमाफीच्या उद्देशानं राजकारण करतात त्यांच्या अनुषंगानं मी बोललो होतो. यामध्ये माझा कुठे सुद्धा शेतकरी बांधवांचा अपमान करण्याचा हेतू नव्हता.
मी देखील शेतकरीच आहे, कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. बघा, बाबासाहेब पाटील यांनी याआधी केलेलं विधान थोडं चुकीचंच होतं, पण म्हणून याचा अर्थ असा नक्कीच होत नाही की ते शेतकरी विरोधी आहेत किंवा शेतकऱ्यांचं भलं झालेलं त्यांना पाहवत नाही. उलट बाबासाहेब पाटील स्वतः शेतकरी कुटुंबातून येतात. त्यांचा राजकारणाचा प्रवास शेतकरी ते सहकार मंत्री असा आहे. त्यांच्याकडे सहकार मंत्री पद असून सुद्धा त्यांनी वेळोवेळी शेतकऱ्यांचा विचार केल्याचं पाहिलंय. सहकार विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं हित कसं साधता येईल यासाठी त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अनेकदा महत्त्वाचे मुद्दे सुद्धा उपस्थित केले होते. मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी दूध संस्था उभारून त्यांना आर्थिक पाठबळ सुद्धा त्यांनी दिले. अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना बँक आणि पतसंस्थांच्या माध्यमातून कर्ज सुद्धा उपलब्ध करून दिलंय. सहकारी साखर कारखाने उभारून मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागात ऊस उत्पादनासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित सुद्धा केलंय. शेतकऱ्यांच्या एका फोनवरून त्या शेतकऱ्याचं चाळीस हजाराचं कर्ज सुद्धा माफ केलंय. मला सांगा, शेतकऱ्याच्या हितासाठी ज्या माणसाने एवढं काम केलंय, पण म्हणून एका विधानामुळे त्या माणसानं याआधी शेतकऱ्यांसाठी केलेलं काम विसरून नक्कीच चालणार नाहीये. राजकारणात सध्या कसं झालंय, एक म्हणजे एकच मुद्दा लावून धरला जातोय आणि एखाद्या माणसाच्या याआधीच्या केलेल्या कामावर पाणी फेरलं जातंय. हा, मला हे मान्य आहे की एखाद्या पदावर असलेल्या व्यक्तीनं जबाबदारीनं वक्तव्य केलंच पाहिजे. असो, तुम्हाला काय वाटतं, बाबासाहेब पाटील खरंच शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा.